दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता गोरस मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे हा फाउंडेशन तर्फे होणारा बेचाळीसवा सामुदायिक विवाह सोहळा असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आली विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक लोकमंगल नागरी पतसंस्था लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण एकशे पंचवीस पेक्षा जास्त माहिती केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी मंगळवार दहा डिसेंबर ही अंतिम तारीख आहे या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले आहे अधिक माहितीसाठी विकास नगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधू वरास विवाहाचे कपडे हळदीचे कपडे वरहाडी मंडळीच्या भोजनाची सोय मानाचा आहेर स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था वधूस मणि मंगळसूत्र आणि जोडवे देण्यात येणार आहेत ताट वाटी ग्लास प्रत्येकी पाच नग स्टील हंडा स्टील डबा तांब्या आदी संस्था उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात येणार आहे याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत हा फाउंडेशन तर्फे होणारा बेचाळीसवा सामुदायिक विवाह सोहळा आहे आतापर्यंत तीन हजार एकोणनव्वद जोडपी विवाहबद्ध झाली आहेत यामध्ये हिंदू दोन हजार तीनशे ब्याऐंशी बौद्ध सहाशे शहात्तर मुस्लिम वीस जैन सात तर ख्रिश्चन समाजाचे सात विवाह झाले आहेत